बोलणं हे खरं खोट ठरतय र, बोलणं हे खरं खोट ठरतय र. गाव तिथं सारा कुटाणा घडतय र, गाव तिथं सारा कुटाणा घडतय र.
गाव तिथं सारा कुटाणा घडतंय र, गाव तिथं सारा कुटाणा घडतंय र, गाव तिथं सारा कुटाणा घडतंय र.
भावा भावाची मारामारी, भावा भावाची मारामारी, भक्ती गंमत दुनिया सारी,
भक्ती गंमत दुनिया सारी, भक्ती गंमत दुनिया सारी.
भक्ती गंमत दुनिया सारी. धाकलं थोरल्याची कचुरी धरतय र, धाकलं थोरल्याची कचुरी धरतय र.
गाव तिथं सारा कुटाणा घडतंय.
काय पाण्यात एक झंगाट मिटना. सारखं गावात किती पाणी सोडलं तर पाणी सोडा पाणी सोडाच आहे. काय लय अवघड कुठं नाही. एकट्यानं कुठं कुठं बघायचं.
काय पांड्या, काय लावलंय पाणी सुरळी चला, त्याला हाल जुलं सारखं उचलतोय ठेवतोय उचलतोय ठेवतोय.
आराम आराम पडेल. पाणी नाही पुढं नळाला.
पाणी ना घोटाळा झाला म्हण की.
हा मग गोठाळा झाला पायपात.
त्या आईला ही पनवती सरपंच आल्यापासून सगळं असलंच आहे, गावाला प्यायला पाणी मिळेना. अरे तुझ्या बापाची मी तुझी बी हयात गेली आपल्या सत्तेत, कधी हाय का असला घोटाळा?
बरोबर आहे. नाही नाही,
हे अरे ते करू ते गाव करू ते आम्ही जाणं हे गाव की.
बरोबर आहे. हा
बरं ते हे दिसला का वाचताऱ्या?
वस्ताऱ्याचं ना अण्णा कुठं नाव काढायचं ना आपल्या पुढं अजिबात नाही.
का रे बाबा
आमच्या घरावर नागर फिरलो त्यांना माहिती आहे का?
नांगर फिरवला
हा त्या वस्ताऱ्यानं ना अण्णा कुठं
म्हणजे काय केलं काय त्याने?
आमच्या घरात भांडणं लावली आईची आणि जयाची.
हा म्हणजे तुझ्या आईची आणि तुझ्या त्याच्या आईची भांडणं लावली.
मग आपल्या समोर नाव काढत नाही, खालासच करणार एक जणाला.
बरं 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 जाऊ दे, मी सांगतो त्यांना. अरे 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 येऊ ह्याच्या एवढ्या जेवढ्या आम्ही कशाला गावात, आम्ही कशाला गावात? हा अरे पिढ्यानं पिढ्या गावचं मिटवायला जाय मी, काळजी करू नको, सांगतो त्याला मी.
तेवढं मिटवा वाटेल मग. हा
हा लाईनीवर आणतो त्याला.
नीट समजावून सांगा. हा
हा हाय हाय ना नेटावर? हा बरं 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 शांत राहा पण तू.
हाय जावा.
हा हा भांडणं बिंडणं करू नको.
हा नाही नाही.
हा बघतो माझी मी.
या आईला सकाळचं एक गिराईक झालं नाही. ह्या गावातल्या लोकांच्या दाड्या वाढते त्या नाही. काय लय अवघड आहे. एक माणूस गाठ पडला, एक रिडकू बाजाराला गावना. त्याच्या आईला आजचा दिवस पण होतीच आहे की मला त्याच्या आईला.
अरे वस्त्र्या,
राम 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 पाटील, राम राम.
काय तुझ्याकडं कधी बिनधास्त आले आणि तू जाग्यावर कधी गावला असं कधी होत नाही बघ.
का?
अरे 2 दिवस झाला दाढी करायचं आहे, तर ही बघ किती वाढली. ही दाढी करायला तुला हुडकतोय हुडकतोय. हा अहो अरे होय बाजारालाच आहे, पण टायमाला गावला पाहिजे की.
आव वाचताना कशाला आहे? वा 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 वा, आज पाटील तुमच्या हस्ते भवानी होणार म्हणल्यावर.
हा चल बर, कर बर, चल. आता आज पाटलाच्या हस्ते भवानी झाले म्हणल्यावर आज बघ तुझा धंदा.
हा मग चला गुजा या भोकात.
हा अरे हे तर कुठं काय हालगड बिलगट आहे का रस्त्यावर करायला?
अहो तुम्हाला काय करायचं आहे?
अरे ती काय नीट आहे होय रे?
अहो आता आपली बघा ही स्पेशल रूम आहे, चला.
हायला म्हणजे तू बसेल तिथं नीटच होतंय म्हणा की.
ए, मी जिथं बसल तिथं नेटच.
हा <laughs> म्हणजे आपलं बी नीट आहे. चल.
चला पुढे.
अरे वस्त्र्या काय जागा आहे का काय रे ही?
अहो चला पाटील,
अरे आधीच पाटलाचा नाही ती बोबाटा अजून आडुशाला काय करतोय म्हणून.
बसा बसा इथं आता.
हा कुठे इथं इथं बसू? बसायला काहीतरी टाके का असंच बसू?
हा नेटावर काय सगळं नेटच असतंय.
बरं बाबा, आता तुझं कसं असेल तसं.
बरं जा, थांबा जरा थांबा
हा हा जाड जाड जाड. अरे पाटील बसायचा आहे.
आता.
हा हा
अहो पाटील म्हणल्यावर गावाची शान आहे तुम्ही.
हा बसू का? हा
बसा बसा.
हा कर बरं पटा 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 पटा.
करतो.
हा आवल आवल आता काम असते ती.
अहो आता काम सगळ्यालाच आहे की हो, पण पाटील लय जाग झालं बरं का.
हा जाग झालं म्हणजे काय आता? अरे ते ह्याचं काय रे?
काय?
अरे ते ही भेटला होता मला, काय त्याचं काय म्हणते त्याला, पांड्या पांड्या ग्रामपंचायत शिपाई.
हा
तुझ्या नावानं लयच खडं फोडत होता.
माझ्या नावाला काय?
बघ काय त्याच्या घरात भांडणं पेटीनं कशाला असल्या कलागती करायच्या?
कोण? मी बांधलं पेटवलं.
अरे त्या पांड्याच्या घरी जाऊन त्याच्या आईला काय बाय काय बाय त्या जेडी बद्दल सांगायचं काय काम आहे? हा
अहो पाटील, ग्रामपंचायतचा शिपाई असला म्हणून काय गावात बोकडावणी वागायचं होय?
अरे बोकडावणे आता शिळी तुला शिळीनं शिपूट हलवलं की बोकड जाणारच आहे. कशाला आपण तसल्या भानगडीत पडायचं?
आपण तसं नाही.
हे म्हणजे कसं झालं माहिती आहे का, आपल्याला नाही मिळालं नको दुसऱ्याच्या नावानं बॉम्ब मारायचं काम आहे.
हा आव आता ती कोय पोरगी कुणाची का असं नाही, ही कुणाचा का असं नाही.
हा हा
अहो पण रीतसर लग्न जमवून लग्न डायरेक्ट करून टाकायचं.
अरे होय लग्न, पण लग्नाच्या आधी मन जुळत असते ती कशाला तुझ्या सार. तू का तुझं वय झालंय, तुला काय त्यातलं कळत नाही, तू त्याच्यामध्ये पडत जाऊ नको.
हा हा
कर दाढी, चल बरं.
दाढी करायलाच बसलो या, पण कसं माहित आहे का, अशानं गावातलं वातावरण बिघडतं व.
हा हे हा असू दे आता काय, देवाच्या घरची देणगी आहे.
हा
हा वस्तार खिशातच असतो म्हण की.
हे कसं आहे इंटरनॅशनल.
हा बरोबर आहे. हा लागणारी वस्तू आहे. हा केस काढायची, नख काढायची, अजून काय काढायचं. आवल आवल बाबा, तालुक्याला जायचं आहे, कलेक्टरला भेटायचा तालुक्याला जाऊन.
थांबा. अहो गप्पा पाटील राव, इथं ब्रेस सापडना काय त्याच्या आईला एक पंचत आहे का?
बर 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 बर. हा सावली मात्र लय गार आहे बघ.
आईला कुठं तो ब्रश अडकला काय दिला?
अरे काय झालंय? अरे तुझा परपंच असा काय पिशवीच्या बाहेर असणार आहे, बघ त्याच्यात.
आवा आता ह्या बघा, थांबा थांबा, ही आधी बांधून घेतो तुम्हाला.
हा हा. अरे कुठल्या नवरदेवाच्या अंगावरती शाल आणली काय रे तू?
आय ही कापड आहे राव, दाढी कठीण करताना टाकायचा.
हा बर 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 बर. हा म्हणजे अंगावर फिसकूट पडून ये.
हा
फिसकूट. हा हा.
जरा अडेल. एक कसा आहे कापड?
आता काय मुका घेतो का काय माझा?
आव माव.
हा. अरे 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 काय घाण वास सुटली ह्याची. मी म्हणतो तुझ्या तोंडाची ज्या लागली ह्याची वास येते वय एवढी मोठी.
अहो वास याला ह्या एक जनावर येते का ह्याच्या खाली?
ए जनावर कुणाला म्हणतो?
आव म्हणजे वेगवेगळी माणसं येणार, त्या वेगवेगळ्या माणसाचा वेगवेगळा वास.
हा त्या आईला या मला नका, हे माझ्या अशीच कर. हा हा बघ बघ ते ब्रश बघ.
आव राहू द्या, आव राहू द्या पाटील, आता आम्हाला हिची सवय झालेली आहे.
अरे आम्हाला नाही की पण त्याची सवय.
थांबा हो, ब्रश हुडकाय लागलो या.
हा
आता ह्याच्यावर जर साबण पडलं तुमच्या अंगावर, हा
आम्ही जबाबदार. हा आता बरं सोड का दिवस घालितो का काय तू?
अहो थांबा हो.
हा 17 त्या पिशवीतच घुसतोय आणि पिशवीतच बाहेर काढतोय.
आईला मस्त ब्रश आहे बघा,
अय अरे ते हालघाटाची केस बाजारला का माझी दाढी करायला तू?
International brush, international
international?
International. जिथं बारका ब्रश कामाला येत नाही तिथं हा ब्रश असते.
हा आता ह्याला दाढी करा तू माझी.
आता पाटील दांडगा म्हणल्यावर ब्रश बी दांडगाच लागणार आहे.
ए बाबा हाताला लाव, लय मोठा आहे, लय लय लांबड आहे रे ती.
असू द्या असू द्या, हळूच करतो, हळूच हळूच करतो.
अरे लय लांबड आहे रे, नका नका नका. हा ए म्हणजे तू दाढी करा म्हणजे का तुझं काय ऐकून घ्यायचं काय? टाक ती खाली. हा हिला पाटलाची दाढी करतो का कोणाची ह्याची दाढी करतोस?
अहो तसं अहो ह्याला ब्रशच म्हणते ते.
अरे होय ब्रश, पण ते फरशी घासाचा ब्रश आहे.
हा बघा मग नुसतं पाणी लावून खरडणार आहे.
हा हिला माणसाचं तोंडात. हा तरी चालल तरी चालल, पण नाही त्याचं कुठलं तरी त्या आईला आणतंय काय आम्हाला माणसाला गुंगवतोय.
हा हा बरं चला,
ह्याला वाटतंय पाटील अडाणीच आहे. आईला पाटील अडाणी वाटला का तुला?
अहो जरा पुढं सारखा.
हा
साबण लावू का?
हा आहे का?
साबण लावू हाय की वाटते ही साबण.
हाय तर लाव की. हा आईला दाढीला आंघोळी सामन. हा
आहो आता ह्याला
दाढी लावायला फरशी घासाचा ब्रश.
होय पाटील, मग कसं काय चाललंय तुमचं म्हणायचं?
हा काय नाही मस्त चाललंय बघ.
हा काय म्हणते संगीत?
हे आता असतंय आपलं.
नवा नवा तुम्ही लय गावात राव, त्या संगीला काय चिटकाय लागलाय.
तसं तसं काय नाही, आपले असते शेतावर कामाला.
आपण होय पाटील, त्या दिवशी शाळेत गेले ती संगी गावात दिसलीच नाही.
हा त्या सरपंचानं तिला तिथं गुतवाचा प्लॅन काढला, बरोबर शेकट केला.
हा असं आहे होय. अरे वा,
तुम्ही होताच की मिटिंगला.
आपल्याला नडला का नाही त्याला आडवा केलाच आपण.
हा. होय, बरोबर.
अरे सरपंचाला वाटतंय मी आता कुठं सरपंच झालो.
हा हा,
अरे आमच्या पिढ्या गेल्या गावकी करण्या.
गेलं गेलं गेलं.
कोणाला कसा आडवा करायचा आणि कोणाची कशी जिरवायची ते आपल्याला सांगावं लागतंय वय.
हा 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 हा, नाही नाही, बरोबर आहे, बरोबर आहे राव पाटील.
<laughs>
आता लय दाढी करून गेलाय काय, कुठला पुढचा प्लॅन काय प्लॅन?
अरे वेळ काय सांगून येते वय कवा.
हा,
हा एसटीत बसलो कुठं कशात बसलो टाइम सांगून येतं आपण. तर रेडी रेडी पोझिशन मध्ये राहिलं पाहिजे.
रेडी.
<laughs>
वा वा वा.
राम राम मास्तर,
राम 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 राम, या या या.
काय चाललंय का बाबा? पाटील राम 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 राम.
राम राम राम. तरी
लय चकाचक चका.
म्हणलं नाण्याची एक बाजून दुसरी कशी काय येईना.
नाही म्हणलं सगळा गाव पालता घातला, कुठं दिसना. बसू का इथंच?
माणूस गावात कुठं नाही सापडला, नीटवार कशी नटावलं यायचं.
आम्हाला माहित, माझा जोडीदार आहे ना.
होय पाटील, त्या दिवशी काय गमत झाली माहिती आहे का? त्या पांड्याच्या घरात मी पेटवली की काय माहिती लेकराची झिंजी धरू धरू धरू. होय पाटील, लय आज काय.
हा. अरे तालुक्याला जायचंय, कलेक्टरला भेटायचंय, हा पुन्हा जिल्ह्याला जायचंय, हा मुख्यमंत्र्याला भेटायचंय.
हा, बर बर. हा हा, लांब दांड दांडगा वशील आहे.
हा तुला माहित नाही काय? हा
नाटकाचा नाटकाचा पाटलाला बोल.
अरे आवल की काय कुचू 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 का तुमचं? हा अरे धंद्याचं बघायचं मग मैत्री बघायची.
थांबा हो.
हा
ते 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 चालू आहे हो. होय पाटील, मग काय चाललंय म्हणाले? असं करा की आम्ही करा एक प्लॅन काढलाय.
आता कोणावर नांगूर फिरवता प्लॅन काढला अजून तुम्ही. तुम्ही प्लॅन केलं म्हणजे आमच्या अंगावर काटाच येतो बघा.
पाटील,
कधी कोणावर तुमचं काय पलटल आणि कधी कोणाच्या वोकांडी तुमचा प्लॅन बसेल काय सांगता येत नाही.
अहो पाटील,
त्यातनं पाटील सुद्धा सुटला नाही.
काटा कशाला काढायचा आपण?
हा
गावची यात्रा आहे.
हा हा मग यात्राचं चांगला आहे.
गावची यात्रा आली नाही काय?
हा मग करा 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 यात्रा करा, वर्गणी बिरगणी गोळा करा.
अहो ऐकून घ्या पाटील.
हा आणि सगळी वर्गणी का नाही मला सांगा किती होती ती.
हा,
आपण व्यवस्थित
गावात यंदा यात्रेनिमित्त नाटक बसवायचं.
नाटक बसवत
हा,
नाटक.
आहे, चांगली गोष्ट आहे की.
आणि तेवढं तुम्ही नाटकात काम केलं पाहिजे बघ.
काय
हा
अहो गावातलंच कलाकार घ्यायचं आमचं जिद्द आहे.
अरे गावातलं कलाकार घ्या पण अरे मी पाटील का डोंबारी बिंबारी यायला का?
आम्ही कुठे नाचायला लावणार आहोत
हा
आम्ही काय तुम्हाला डोबारी म्हणाला?
तुम्हाला?
अरे मग काय नाटकात काम करणं काय पाटलाचं काम असतं का का?
तशीच भूमिका देणार आम्ही.
अहो पाटील असू ना काय असू.
अरे मी खानदानी पाटील र काय कोलाट्या बिलाट्याचं वाटतो का काय मी का?
आपण नाटक करायचं, नाटक
अरे हितो बोलला कुठे बोलू लागला का हो काहीतरी माझ्या आबरूचं खोबर करता तुम्ही.
पाटील, आपण नाटक करत आहे.
अरे होय की नाटक पण अरे डोंबारीची कोलाट्याची काम आहे असं नाही.
असं काय नाही.
अहो ऐकून घ्या पाटील, तुम्ही जाकरत त्या संगीला शेतात नेताय, इकडं नेताय, तवा पाटलाच चालतंय.
हा अरे ती वैयक्तिक गोष्टी असते त्या, आड बाजूला खंडी खावी पण मांडी आड खावी, त्या अशा गोष्टी असते त्या. मग काय मला काही जास्त रामता करा आपल्याला जमत नाही ती.
अहो नुसतं नाटक करायचं आहे.
ए आपल्याला जमत नाही, दाढी करतो.
आव नाटक करायचं.
अरे ते नाटकं करा तर तमाशा करा, तुमचे तुम्ही करा.
ए वस्तारे
हा, पाहिजे तर त्या सरपंचाला घे.
हा
हा हा हा
हो पाटील ऐका, आपण नाटकात कोण आणणार आहोत? बाई
बाई आला नाटकात बाई.
बाई
बघा बाबा, मग बघा.
बाई हे आयला बाई आणणार तर तिकडं काय आणा आम्ही काय.
आवो नाटकात तुम्हाला राजाचं पात्र द्यायचं,
हा
हा अंग बघा.
राजाचं.
मग तुम्ही राजा झाल्यावर तुम्हाला राणी नको होय?
हा हा विचार करा, विचार करा, विचार.
हा विचार करा बाबा, आमचं काय नाही.
आमचं काय म्हणणार, नाहीतर आम्ही सरपंचाला हिरो करू.
आपण या बघा, आता गावात ती तंटामुक्त अध्यक्ष
हा हा
दाजी
म्हणला धार्मिक कार्यक्रम आयोजन करायचा.
हा हा
कोण येत धार्मिक कार्यक्रम बघायला?
हा तसं बी आहे, लोकांनी टंग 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 पाहिजे. बरोबर आहे, आता आजची पिढी बदलली आहे.
हा
नुसतं ढोलकीवर थाप बसला आणि बाईच्या पायातलं घुंगरू वाजलं.
भजनात उठून पळते ती, काय सांगायचं.
अहो तुमच्यासारखं पाटील जॅकेट काढून नसत्या.
पण कसं काय असतं माहिती आहे का, बाई असू नंतर काय पाटील राजा, मला काय जमत नाही. तुम्ही आपलं मी बघायला येतो.
बघायला काय
ए मात्र मी आत्ताच आलो एक्का बाईला भेटून, हिरोनीला भेटून.
हा
कोण मिळाली रे?
सांगू लगे आताच नाव जाहीर करायचं का?
कर की काय त्याला होतंय.
नका नका बाई असं नाही तर तिकडे.
आहे पाटील ऐका
हा
आवा ऐका.
ऐका, हिरोनीचं नाव ऐका नुसतं.
हा बर बर सांग. हा सांग सांग सांग.
सांगू सांगू
सांग
अरे आता
खरं सांगू,
अरे सांग.
रेतला का? हा सांग.
संगूबाईला आम्ही हिरोनी करणार आहोत.
संगीत संगीत नाटकात येते म्हणली.
टांग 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 टांग.
ती येते म्हणली या आईला तुझ्या नाटकात काम करते म्हणली
मग अहो नाटकात काम करते म्हणले.
तुम्हाला काय वस्ताऱ्याला अण्णा कोटाला काय तुम्हाला जोक वाटायला लागला?
ना, बरोबर आहे. संगीला घेतलं नाटकात.
संगीला नाटकात घेतलं, संगीला
अरे पण तिला ते शिक्षक होऊ दिलं नाही का, मी नाटकात काम करायला लागली ती.
आता आता संगी नाटकात आणले का
हा हा
पात्र करा तयार आहे.
पाटील, तुम्हाला राजा करतो संगीला राणी
हा
राणी मग कसं वाटतं बघा.
कसं वाटलं?
हा अहो पाटील
नाही पण मी पाटील आहे रे. हा
कोण खातय पाटला?
हा
ज्यावेळेस स्टेजवर जातोय का
हा
हा नाट्य कलाकार असतो.
तेव्हा नाट्य कलाकार असतो. अहो तुमचं पाक माग तुम्ही करोडपती आहे का कोण आहे कोण विचारायला लागलं?
हा
कोण विचारते कोणाला?
कलावंत म्हणून तुम्ही जाणार. मग काय कलावंत नाहीत काय?
हा
गणपत पाटील पिक्चर मध्ये नव्हता उगा लागला काय तर
हा अंग बघा,
बरोबर आहे, पण आता
सांगायला. हा
नाही, पण मला नाही जमणार लागलं.
या बघा
विचार का
हा
सगळ्या
पाटील विचारा.
हा
आला तुम्हाला एवढा चान्स आहे पाटील.
हा
हा
संगीत नाटकात तुम्ही नाटकात, मग नाटकाची तालीम चालू होणार, संगीत तुमच्या जवळ जवळ येणार.
हा
बघा बाबा आता तुम्हाला काय वाटतंय ती
आपलं काम
झाले.
नाहीतर आम्ही कुणाला घ्यायचं मग? हे नाही म्हटलं
हे नाही म्हणल्यावर तुम्ही नाही म्हणल्यावर मग सरपंचाला राजा करू.
सरपंचाला.
कसा बोंबलत ठणा.
हे पर मी काय म्हणतो, नाही नाही ते तू म्हणतो मी ती बरोबर आहे. आता पाटील असला म्हणजे हे कलावंत म्हणून काम करा काय हरकत आहे. आता गौतमी पाटील हाय, हा ते आरती पाटील हाय, गणपत पाटील हाय, बरोबर आहे का नाही?
मग आता
आता म्हणजे हा पाटील की नाही, आता मला इच्छा नव्हती पण तू म्हणतो म्हणून काय एक कलावंत आपल्यातला असं मी सुद्धा लय लहानपणी कला केलेली आहे.
स्टेजवरली गोष्टी वेगळी, बाहेरची गोष्टी वेगळी. आपण पाटील ही एक अडचण आहे बघा.
हा काय
नाटकाचा खर्च भागवायचा लय अवघड झालाय बाबा.
बजेट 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 म्हणते त्याला,
हा
बजेट लागतंय की
कसं करायचं?
असं आहे होय.
होय.
आपण वर्गणी गोळा करू की.
अहो
आव कोण वर्गाने त्या यात्रा कमिटीतलं पैसे मागायला गेलो त्या दाजीला,
शिल्लक आहे म्हणून मागायला अध्यक्षाला गेला, हो होच करेल की,
हा
रुपया मिळणार नाही म्हणला.
हो चॅलेंज केलं ते तंटा
कोण म्हणला, कोण म्हणला असा?
ते तंटामुक्तीचा अध्यक्ष.
मुक्ती अध्यक्ष काय संबंध आहे त्यांचा?
काय मी बघतो, तुम्ही काळजी करू नका.
हा
काय संगी आहे ना नाटकात?
नक्की आत्ताच भेटून आलोय
<laughs> तुम्ही काळजी करू नका, नाटकाचे पैसे सगळा खर्च मी करणार.
हा हा हा
आरती आपण ही करू, पटी गोळा करू, यात्रा कमिटीच घेऊ आणि कमी पडलं तिथं आपण.
पटी हा हा देत नाही तेव्हा नाटकाला कोण पैसे.
हा तुला काय वाटलं? अरे माझे मी सगळी व्यवस्था करतो.
ह्या बाका लोकाला असं बघायला भारी वाटतंय, पण पैसा खर्चायचा म्हणलं.
हा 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 पैशाची सगळं तुझ्या सगळ्या नाटकाचा
माग घेत
हा
सगळा सगळा खर्च मी केला,
पाटला
पण नाटक करायचं.
विजय असो हे मग नाटक झालंच मला समजायचं.
पाटला
संगी आहे ना? नक्की आहे ना?
नक्की 100%.
अहो हाय म्हणजे हाय.
पक्का पक्का पक्का.
हा ठरलं ठरलं ठरलं.
बघा त्याच्या आला तुम्हाला असलं पात्र मिळाल्यावर पाटील हा 2 एकर फुकून टाकली तर चालते.
मी राजा, मी राजा.
हा तुम्ही राजा, तुम्ही राजा.
राजा
नाटकाचा खर्च मी करणार.
अरे वा
संगी आहे ना?
हा नक्की सांगते, नक्की
नक्की नक्की.
पाटील इकडे ये, इकडे.
सांगते. दाढी अर्धी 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 दाढी.
अहो अर्धी दाढी चार केस इथं दिसायला लागले की.
अरे जाऊ दे, मला बाकीची तयारी करायची आहे. कुठं दाढीचं बघत बसलाय? येऊ का?
पैसे पैसे
संगी आहे ना?
मला पाटील
दाढीचं पैसे, दाढीचं पैसे.
आपण ते इकडे की
आता अजून काय चाललंय?
अरे दाढी केली त्याचा काय पैसा आहे का?
अरे एवढा तुझ्या सगळ्या नाटकाचा खर्च करणार आहे, त्याचं पैसे घेऊन कुठं बसलाय? मी संगी आहे म्हणल्यावर माझी मी सगळं करा, तुला तर माहितीच आहे.
अहो आई शपथ हो, सकाळ भवानी नाही. हा
काय पैशाचं तुझं का पाटलाला जरा सुद्धा सोडत नाही. तर
झालं,
आता संगीचा मी राजा, आता राजा. आता बघतो सरपंच काय करतोय.
वेळ लागला नाटकाचा.
नाटक
होणार म्हणजे होणार. चांगलं पात्र वाटप करायचं बरं का, पात्र मस्त वाटप करायची.
आता बघ की, आता संगीत नाटकात आहे म्हणलं पाटील बावरला म्हणजे काय साधा बावरत नाही.
हा पाटील हुरहुरला बावरला,
आता पाटलाला उगं धुवूनच काढायचा.
हे दुखल्या तांदळासारखं व्हायचं,
नाटकाचा बी खर्च निघावा, आपला बी खर्च निघावा.
आपला बी खर्च निघावा. चला चला बरं का, बरं का, पुढे जायचं आपल्याला लांब.
चला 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 जाऊ द्या आता. ती आईला माझा ब्रेस सापडला नाही बघ.
आयला पाटला ज्यानं खाली त्याच्याबद्दल घे की.
नाही नाही थांब, आलो लागतो.
त्या दिवशी काय त्या ह्या पाटलाचाच मानक्या बाजाराला गेलतो. आता वा ह्या ज्या पाटलाच्या मानक्यानं ब्रशच खाऊन टाकला.
आता त्याच्याकडून वसूल करू, त्याच्याकडून वसूल करू पाटला.
एक ब्रश. आता नाटकाचा खर्च, आपला खर्च, आयुष के साथ यात्रा होस तर मजा.
जाम मजा करायची. घाल घाल लवकर आटप.
चला.
चहा पाणी कर जरा.
काय?
कुणाला? आपल्या लोकांना.
करू की त्याच्या आईला आता काय?
घाल सगळं तुझी पडकी
हे बघ, पदरनं चहा प्यायचा नाही रे.
हा, घाल सगळं त्यात.
पदरनं चहा प्यायचा नाही.
लय सामान मी घेतो बघ. ये उघडी एक जण दाढी करायची. हे अरे हे राहिलं.
काय नाही?
हे पाण्याचं.
त्याच्या आईला त्या पाटलाला वास यायला.
वास यायला काय?
नाही.
तू दूध चांगला, हा दूध चांगलं तू. अरे बास कर पाणी टाचाय उन्हाळ्याची.
आईला बाटली, ह्या पाटलाच्या बाटलीला सुद्धा संगीचाच वास येतो.
अरे रे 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 रे.
लय अवघड आहे पण पाटील.
जाम खुश झालंय बघ.
संजय म्हणल्यावर पाटील काय बी करेल.
थांब थांब थांब, मला सोडून जाऊ नको.
चल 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 चल.
गाव तिथं सारा कुटाणा घडतय र.